फॉर्म्युला भारत या राष्ट्रीय स्पर्धेत पीसीसीओईच्या टीम क्रेटॉसचा चौथ्यांदा विक्रमी विजय. प्रथम क्रमांकाच्या सात पारितोषिकांसह एकूण दहा पारितोषिके पटकावली. रिटेक. फॉर्म्युला भारत या राष्ट्रीय स्पर्धेत पीसीसीओईच्या टीम क्रेटॉसचा चौथ्यांदा विक्रमी विजय. प्रथम क्रमांकाच्या सात पारितोषिकांसह पटकावली एकूण दहा पारितोषिके. फॉर्म्युला भारत ही भारतातील अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांची सर्वात प्रतिष्ठित आणि आव्हानात्मक स्पर्धा आहे. फॉर्म्युला भारत ही भारतातील अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांची सर्वात प्रतिष्ठित आणि आव्हानात्मक वाहन स्पर्धा आहे. या स्पर्धेमध्ये संघटन, नियोजन, अभियांत्रिकी कौशल्य आणि सातत्यपूर्ण अचूक प्रदर्शन करीत पीसीसीओईच्या विद्यार्थ्यांनी अभूतपूर्व यश मिळवले आहे. नवसंशोधन, उत्कृष्ट तांत्रिक क्षमता आणि अपार जिद्द, नियोजन यामुळे पिंपरी चिंचवड अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या अर्थात पीसीसीओई टीम क्रेटॉसने सलग चौथ्यांदा प्रथम क्रमांक मिळवला आहे. यासाठी त्यांना प्राध्यापकांचे मार्गदर्शन आणि पीसीईटीच्या विश्वस्तांचे पाठबळ मिळाले आहे. यशस्वी विद्यार्थी आणि प्राध्यापकांचे अभिनंदन करताना विश्वस्त मंडळाला अभिमान वाटतो, असे गौरवोद्गार पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टचे अध्यक्ष ज्ञानेश्वर लांडगे यांनी काढले. कोईमतूर येथे झालेल्या फॉर्म्युला भारत दोन हजार पंचवीस या स्पर्धेमध्ये पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टच्या आकुर्डी येथील पिंपरी चिंचवड अभियांत्रिकी महाविद्यालयाने अर्थात पी सी सी ओ ई या महाविद्यालयाने प्रथम क्रमांकाची एकूण सात पारितोषिके, तसेच व्यावसायिक सादरीकरण वर्गामध्ये तृतीय क्रमांक आणि सर्वोत्कृष्ट चालक पुरस्कार आणि सर्वात स्वच्छ कार्यशाळा पुरस्कार अशी एकूण दहा पारितोषिके पटकावली. टीम क्रेटॉसच्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचा आणि मार्गदर्शक प्राध्यापकांचा गौरव समारंभ पीसीईटीच्या कार्यालयात करण्यात आला. यावेळी पीसीईटीच्या उपाध्यक्ष पद्माताई भोसले, सचिव विठ्ठल काळभोर, खजिनदार शांताराम गराडे, विश्वस्त हर्षवर्धन पाटील, उद्योजक नरेंद्र लांडगे, अजिंक्य काळभोर, कार्यकारी संचालक डॉक्टर गिरीश देसाई, पीसीसीओईचे संचालक डॉक्टर गोविंद कुलकर्णी, उपसंचालक डॉक्टर निळकंठ चोपडे, अधिष्ठाता डॉक्टर पद्माकर देशमुख, टीम मार्गदर्शक डॉक्टर सागर वानखेडे आणि यशस्वी विद्यार्थी उपस्थित होते.
टीम क्रेटॉसने गतिशील विभाग, सहनशक्ती, कार्यक्षमता, स्किड पॅड प्रयोग स्किड पॅड, प्रवेग, स्वयंचलन, खर्च आणि उत्पादन या वर्गामध्ये प्रथम क्रमांक मिळवला, तर व्यावसायिक सादर सादरीकरण वर्गामध्ये तृतीय क्रमांक तसेच सर्वोत्कृष्ट चालक पुरस्कार आणि सर्वात स्वच्छ कार्यशाळा पुरस्कार असे एकूण दहा पारितोषिके पटकावली. टीम क्रेटॉसमध्ये मेकॅनिकल विभागासह ई अँड टी सी विभागाच्या प्रथम, द्वितीय, तृतीय आणि अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांचा समावेश होता. कर्णधार म्हणून इन्वेश सोनार याने काम पाहिले. टीम क्रेटॉसमध्ये ध्रुव भट, जी आर हरिकृष्णन, मनीष मेथी, यशवंत कांबळे, ऋतुराज पाटील, आदिनाथ केळकर, ऋषिकेश बारपांडे, ओम लोणकर, निर्भीक नवीन, राधा कराळे, रोहन पाटील, रोहित सावंत, उपेंद्र पाटील, सत्यजित माने देशमुख, पार्थ दलाल, ध्रुव दामले, आभा शिरोळे, नारायणी फरकाडे, ओंकार बिरादार, हर्षवर्धन पाटील, सूरज अहेर, राम गोखले, आर्यन गव्हाणकर, ओंकार पडळ पडवळकर, सोहम माळी, देवदत्त लांबे, महेश सोनुरे, सर्वेश धामणे, हर्षद चौधरी, केदार काजवे, अर्चित सावकार, केतकी गायकवाड, श्रावणी कुलथे, अनिकेत ननावरे, अभिषेक मुळे, ध्रुव हक्के, रुद्रा उमाटे, पार्थ थापेकर, क्षितिज राणे, वेदांत गरुडे, मुग्धा पडवळ आणि वेदांत पवार आदींचा समावेश होता.